पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या पहाट या उपक्रमाअंतर्गत गुन्हेगाराचा शासकीय लाभार्थी होणार आहे.
सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गुन्हेगारांना गुन्हेगारीच्या दलदलीतून बाहेर पडण्याकरता पहाट हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक ते पोलीस उपनिरीक्षक या दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्यांना वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपींना दत्तक दिलं जातं. या आरोपींच्या हालचालीवर हे पालक लक्ष ठेवून असतात. त्यांना गुन्हेगारीपासून बाहेर येण्यास आणि उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध करून देण्यावर भर असतो. दिनांक 1 एप्रिल रोजी पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण इथं अनुसूचित जाती आणि जमातीमधील गुन्हेगार तसंच शेती असणाऱ्या गुन्हेगारांना बोलवण्यात आलं होतं. यावेळी शासनाकडील समाज कल्याण विभाग, कृषी अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प यांचे अधिकारी हजर होते. या विभागाकडून विविध योजनांची माहिती त्यांना देऊन हजर असलेल्या गुन्हेगारांमधून पात्र उमेदवारांचे आवश्यक कागदपत्र आणि विहित नमुन्यातील फॉर्म जागीच भरून घेण्यात आले. त्यामुळं लवकरच अशा गुन्हेगारांना या योजनांचा शासकीय नियमानुसार लाभ दिला जाणार आहे. यात प्रामुख्यानं रिक्षा खरेदी, दुकान, सायकल, पिठाची गिरणी, तिखट कांडप मशीन आदी वस्तू उपलब्ध होणार आहेत. या मेळाव्यास मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भोगे, सहाय्यक सरकारी वकील शैलजा कॅतम, सामाजिक कार्यकर्ते गणेश चादरे यांचं मार्गदर्शन लाभलं. या मेळाव्यास अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाणेकडील नोडल अधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस निरीक्षक अतुल मोहिते, सहाय्यक पोलीस विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे आदी उपस्थित होते.